हॅलो, हाय, जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर आज मी माझ्या घरच्या बागेमध्ये आले आहे आले होते. तर बघा डा किती सुंदर डाळिंब लागलं आहे. बघू शकता तुम्ही किती छान डाळिंब आहे. आणि इकडे पेरूचं झाड आहे एक, छोटंसंच आहे ते पण, अजून त्याला पेरू यायला टाईम टाईम आहे. आणि त्याच्या शेजारी परत एक छोटंसं परत डाळिंबाचं झाड आहे, त्याला पण एक छोटंसं डाळिंब लागलं आहे. आणि इकडे आहे सीताफळाचं झाड. तर आज मी माझं daily rutine थोडंसं शेअर करणार आहे. तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक करा. तर आज मी माझ्या डेली रुटीनमध्ये केला होता खिचडीचा भात, एकदम सोप्या पद्धतीने. तर मी इकडे तांदूळ साफ करून घेतले. तां तांदळामध्ये काही असतात ना थोडंफार, तांदूळ साफ करून घेतले आणि तीन कांदे घेतले, मुंगाची आणि मसूरची डाळ भिजत घातली, कांदा कापून घेतला आणि लगेच कुकर ठेवलं गॅसवर, त्याच्यामध्ये तेल टाकलं. तेल टाकल्यानंतर ते ताप तापू दिलं आणि मोहरी टाकली. बघा कशी तडतडते मोहरी. लगेच जिरे पण टाकून घेतले. जिरे पण तडतडत आहेत, बघू शकताय तुम्ही. कांदा टाकून घेतला. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. एकदम सोप्या पद्धतीने बनवला आहे भात मी, जे घरी होतं त्याच्यामध्ये. आणि हे काही मी काही रेसिपी नाही दाखवत आहे तुम्हाला, फक्त माझं daily rutine share करत आहे. त्याच्यामध्ये लाव कांदा लालसर होईपर्यंत भाजून घेतला आणि थोडंसं हिंग टाकलं त्याच्यात. तुम्ही पण हिंग वापरू शकता, आपण नेहमीच्या रोजच्या भाजीला पण हिंग वापरू शकतो. आणि ते धनिया पावडर, लाल तिखट मसाला लाल तिखट मसाला घेतला आहे. तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा घ्या. आणि मीठ घेतलं आहे, चवीनुसार मीठ. आपला कांदा चांगला लालसर भाजला आहे, त्याच्यामध्ये टाकून घेतलं ते. आणि चांगलं हलवून घेतलं. थोडा वेळ शिजू दिलं आणि त्याच्यामध्ये जे आपण डाळ भिजत घातली होती मुंगाची आणि मसूरची, ते टाकून घेतली. ते पण चांगलं परतून घेतलं. बघू शकताय तुम्ही किती छान कलर आलाय. लगेच तांद तांदूळ पण घेतले टाकायला. मी असेच धुत असते तांदूळ, कारण तांदळाच्या खालचा जो हे असतो ना, जे बारीक बारीक खडे असतात ते असं धुतल्याने आपण हातावर घेऊन असं धुवायचं, मग ते निघून जातात. टाकून घेतले तांदूळ पण, चांगलं हलवून घेतलं आहे. आणि पाणी टाकून घेतलं. बघा छान कलर आला आहे. आणि ठेवलं कुकर, कुकरचं झाकण लावून शिजायला ठेवून दिलं. तोपर्यंत भांडे घासून घेतले. बघू शकता भांडे किती पडलेत. माझे भांडे घासून झाले. पूर्ण किचन क्लीन करून घेतलं आहे. बघू शकताय कुकरच्या तीन शिट्ट्या होईपर्यंत माझं भांडे आणि हे सगळं आवरलं. आणि हा भाताचा फायनल लुक बघू शकता कसा झाला आहे. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की शेअर कमेंट करून सांगा. माझं छोटंसं daily rutine.